नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
सेवानिवृत्त एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न नक्कीच मार्गी लावणार, रायमुलकर. एसटी पास सवलतबाबत माजी आमदार रायमुलकर यांना ईपीएस संघटनेचं निवेदन. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, मागील अनेक वर्षापासून ईपीएस संघटनेचे नेते माननीय अशोकजी राऊत तथा महाराष्ट्र कार्याध्यक्ष सना आंबेकर यांनी मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री यांना सध्या मिळणारी सेवानिवृत्त पासचा कालावधी 6 महिन्यावरून 12 महिन्यांचा करण्यात यावा यासाठी निवेदन दिलं. सेवानिवृत्त कामगारांनी अनेक वेळा सदर प्रकरण माजी आमदार संजय रायमुलकर यांच्याकडे लावून धरलं. त्यांनी 2 वेळा 6 महिने मिळणारा पास हा 12 महिने करावा हा मुद्दा विधानसभेत उपस्थित करून सभागृहाचे लक्ष वेधलं. तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी तत्वतः मान्यता दिली. व्यवस्थापकीय संचालक मंडळाचे बैठकीत सदर पास 9 महिन्याचा करण्याचे कामगार आयुक्त यांनी मंजुरी दिली. पासचा कालावधी हा जुलै ते मार्च असा राहणार असून पास येणाऱ्या वर्षापासून मिळणार आहे. सदर पास साध्या बसमध्ये ग्राह्य असून इतर बसमध्ये प्रवासभाडे फरकाची रक्कम वाहकाकडून भरून प्रवास करावा लागेल, असे नुकतेच एसटी महामंडळाने परिपत्रक काढलं. हा एक प्रकारे सेवानिवृत्त कामगारांवर अन्याय असून सदर पास सर्व सरसकट बसमध्ये ग्राह्य धरण्यात यावा अशी सेवानिवृत्त कामगारांकडून मागणी करण्यात आली आहे. नुकत्याच निघालेल्या GRमध्ये दुरुस्ती करावी यासाठी ईपीएस संघटनेचे पदाधिकारी यांनी माजी आमदार संजयजी रायमुलकर यांची भेट घेऊन परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांच्याकडे दुरुस्तीची मागणी केली आहे. लवकरच परिवहन मंत्र्यांची भेट घेऊन तुम्हाला न्याय मिळवून देऊ असं आश्वासन माजी आमदार संजय रायमुलकर यांनी ईपीएस कामगारांना दिलं. निवेदन देताना श्री DL Tekale, Asaram Fangal, RR Joshi, MD Susar, RB Sawale, RD Pitkar, SK Navale, PT Mapari, Ankush Wayal, PS Jambhorkar, Vilasrao Deshmukh, Kanta Prasad Tiwari, DS Magar, DB Pandmukh, PS Gavai, JR Gavhande, ST Nerkar, M P Gade, Vishnu Sangle, P G Madankar, D S Wankhede, D G Ingale, D S More, R R Deshmukh, Jawale, Saubhagye Mangwade, Namdev Kashthe, Sahebrao Kanhoje इत्यादी बहुसंख्येने EPS कामगार उपस्थित होते.
काढू त्या हां, नंतर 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 तुम्ही म्हणा.
दोघांचंच काढायचं का? सर्वांचं काढ दोघांचं.
सर्वांचाही काढल्यात काही फरक नाही पडत ना.
कशाचं?
त्या डांबरी करणार.
डांबरी नाही, तिथं
डांबरीकरण.
कंपाऊंड कॉन्क्रीट.
अजून इथं कॉन्क्रीट आहे.
हां हां.
मग 14 कोटीचा प्रस्ताव आहे. 4 कोटी बस स्टँड, 4 कोटी कॉन्क्रिटीकरण, 4 कोटी परत आपल्या याचं नाही नाही, आपलं हे वर्कशॉपचं सर्व दुरुस्त म्हणजे नवीन, आणि 2 कोटीची वॉल कंपाऊंड, असं ते एस्टिमेट आहे.
हां, कंपाऊंड. हां, रिपेरिंग नाही.
टप्प्याटप्प्यानं आता तेवढे पैसे आता 14चं 18 होईल समजा.
तुम्ही आले तर तुमच्याच हाताने पाहिजे उद्घाटन.
हो ना. नाही नाही, मंत्री आणतो ना तिथं.
हा.
ते इकून पण कसं आहे, हे जे आता सध्या आपलं स्टँड आहे यालाही वॉल कंपाऊंड
हां, तिकडे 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 ते तर मंजूर होतं, ते करू दिले नाही त्यांनी.
काल 10 गाड्या आल्या, त्याच्यामुळं अतिशय वातावरण चांगले. परत आम्ही लोकांना सांगून आलो की 25 गाड्याचं टार्गेट आहे आणि परत आम्ही आहे की नाही आपण तिथे हां नाही यात सध्या सर्व कामगारामध्ये असंतोषाचं वातावरण आहे.
मी आता तारीखच घेणार आहे त्यांची.
मीच नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये की बा ही एक मानहानी गोष्ट आहे आमची. कोणती त्यात जात नाही, या गाडीने नाही जात, उतरा खाली. मग बायको नवरे तर दोघं उतरून द्यावं लागते. आणि मग जर भरला ते फार मग त्याची फरकाची रक्कम भरा, फरकाची भरा तर कंडक्टर म्हणतो आमच्याकडे तिकीटच नाही आहे, त्याच्यामुळं ब्लॉकच नाही बा आमच्याकडं.
आणि याच्यामध्ये एक शासनाचा फायदा असा आहे की हे पैसे आज आम्ही जर गेलो गाडीत अर्धा तिकीट घेतलं तर हे पैसे शासनाला अर्धे भरावे लागतात, आणि जर ते एसटीने दिलं आम्हाला तर शासनाला भरायचं काम नाही. म्हणजे या शासनाचा उलटा फायदा आहे याच्यात.
आणि याला आर्थिक बाजू नाही, हे फक्त कामगार कल्याणाचा भाग आहे. याला निधी गोळा करावा लागत नाही. कुठं बजेट कॅबिनेट मंत्री जाऊन घ्यावा एस टीवाल्यासाठी, हे नाही आहे.
असं काही.
हे फ्रीमध्ये आहे आम्हाला. कामगार कल्याणाचं म्हणजे सुरुवातीला एस टीचे करार झालं की नाही, त्याच्यामध्ये मोफत आहे आम्हाला हे. बस, दुसरं काहीच नाही.
पुढे पुढे सांडी.
इलेक्ट्रिक गाड्यामध्ये चालत नाही पास, कुठल्याच गाडीमध्ये पास चालत नाही.
सरसकट बिना आता असं असलं तर.
प्रत्येक डेपोच्या ऑर्डिनरी गाड्या कमी झाल्या ना.
प्रत्येक माणसानं एवढे एवढे म्हणजे 30-30 वर्षे सेवा केली, त्याचा अपमानित करून खाली उतरून देतात लोक. कंडक्टर लोक म्हणतात बा त्याच्यामध्ये तिकीटच निघत नाही.
नाही, ते पालन करतात काय ते.
फक्त शेवटचं जे बदलून घेतलं तर बाकी दुसरं काही नाही. त्याचा GR वगैरे निघालेला आहे.
आणि याचं श्रेय कसं आहे माहिती आहे का, हे तुम्ही सुरुवात केली, शेवट तुम्हीच करायला पाहिजे.
प्रथम मुंबईच्या पहिले.
नाही नाही, एकदा फोटो काढून घेऊ म्हणजे सगळं या इकडून सर्वजण. दोन गोष्टी अशा आहेत की त्यांनी कालावधी केला 1 जुलै ते 31 मार्च. आमचं म्हणणं होतं की बा 1 जुलै ते 2 महिने पाऊस असतो, म्हातारे कोतारे लोक कुठं जाऊ शकत नाहीत. त्याचा कालावधी घेतलेला आपण की 1 सप्टेंबर ते 31 मेपर्यंत करावा एक. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की ही पास फक्त लाल गाडीतच चालेल, इतर गाड्यामध्ये तुम्हाला जर जायचं असलं तर त्या भाड्याची फरकाचं बसून जावं लागेल. म्हणजे असं त्यांनी एक नमूद केलं. पाच याचा GR निघालेला आहे. फक्त आपल्याला वरच्या 9 महिन्याचे असले तरी चालते, कालावधी तो असला तरी चालते, फक्त त्याचं जे शेवटचं आहे की ही पास सर्व गाड्यामध्ये ग्राह्य धरण्यात यावी. जसं आता कोणतं तुमचं ज्येष्ठ नागरिक असेल, महिला असते, त्या सर्व गाड्यामध्ये येतं. फक्त आम्हाला तो खाली उतरून दिला, बायको सह असले कोणी असले नाही मग.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.